कोणत्याच लहान लहान प्रादेशिक पक्षाला किंमत न देणारे देशाच्या सर्वात मोठ्या पक्षाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे आजकाल एक एक सीट जिंकलेल्या छोट्या छोट्या पक्षांच्या अध्यक्षांसोबत तासन तास मीटिंग घेत आहेत. ज्या पक्षांना लुटेरो का गट, गठबंधन असे संबोधायचे, आज त्याच लोकांचे हात पाय जोडण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. बीजेपीच्या संसदीय दलाच्या बैठकीच्या आधीच एनडीएची बैठक घेतली गेली. जे पी नड्डा हे आर एस एस ची आम्हाला गरज नाही असे म्हणत होते. आता अमित शहा हे आर एस एस बरोबर बैठका करत आहेत. तसेच बीजेपीच्या अंतर्गत नाराजीमुळे इतर घडामोडी घडत आहेत. दिल्लीमध्ये एनडीएची मीटिंग सुरू झाली आणि या मीटिंगमध्ये खूप गदारोळ झाला आहे. या मीटिंगमध्ये बरेचसे मोठे नेते सहभागी झाले नाहीत आणि आता बिहारपासून ते महाराष्ट्रापर्यंत गदारोळ सुरू आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्याकडून बीजेपीकडे चांगल्या खात्याची मागणीसाठी प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. जर नरेंद्र मोदी प्रधानमंत्रीपदी सोडत नसतील तर बीजेपीला बरीचशी मोठी मंत्रालये सोडावी लागतील असा दबाव आणला जात आहे. त्यानंतर बीजेपीमध्ये मोठे गदारोळ सुरू झाला आहे. तेरा जागा जिंकणाऱ्या नितीश कुमार आणि सोळा जागा जिंकणाऱ्या चंद्रबाबू नायडू हे पार्टीत अशा खेळ करत असून महाराष्ट्रामधून सुद्धा अशा प्रकारची खेळ सुरू असल्याचा सूत्रांकडून कळत आहे. कारण शिंदे गटात असणारे काही खासदार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संपर्कात असल्याचाही दावा करण्यात आला आहे. आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहिती की कधी काय होईल याचा भरोसा नाही. आपण पाहू शकता की संपूर्ण खेळ कधीही पलटी होऊ शकतो. नितीश कुमार व चंद्रबाबू नायडू हे दोघेही खूपच मुरलेले जुने राजकारणी आहेत. या दोघांनी सरकारमध्ये महत्वाची खात्यांची मागणी केली आहे. नितीश कुमार यांनी वित्त मंत्रालय आणि गृह मंत्रालयाची मागणी केलेली आहे, कारण ईडीच्या माध्यमातून ब्लॅकमेल करून पक्षातले खासदार फोडतील याची भीती त्यांना आहे. तर चंद्रबाबू नायडू यांनी स्पीकरची मागणी केली आणि गृह मंत्रालयाचीही मागणी केली आहे, कारण बीजेपीच्या मोदी सरकारचा काही भरोसा नाही, कारण पार्टी तोडण्यामध्ये स्पीकरची महत्वाची भूमिका असते, जे आपण यापूर्वी महाराष्ट्रामध्ये पाहिले आहे. त्यामुळे एनडीएच्या सोबत येताना प्रत्येक घटक पक्ष सावधगिरीची बाळगताना दिसत आहे. दोन्ही घटक पक्ष गृहमंत्र्यांची मागणी करत आहे आणि दोन्ही मोदी मात्र लाचार दिसत आहेत. त्या दोघांच्या मागण्या मान्य केल्या तर भाजप भाजपा इतर पक्षांचा कोणताही दबाव टाकू शकत नाहीत. या दोन्ही घटक पक्षांच्या मागण्या मान्य केल्या तर भाजप इतर पक्षांवर कोणताही दबाव टाकू शकत नाही. एकीकडे बैठक चालू आहे तर दुसरीकडे वाद उफाळून आला आहे. या सर्वांच्या मध्ये टीडीपी प्रमुखांनी नवीनच खेळी समोर येताना दिसत आहे. त्यांनी नवीन धमाका केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आता तर मी एनडीए मध्ये आहे, परंतु उद्या परिस्थिती बदलू शकते. अशा दल बदलण्यात चंद्राबाबू नायडू हे अनुभवी आहेत. त्याचबरोबर नितीश कुमार सुद्धा त्यांचेच भाऊ आहेत. असे मानण्यात येते की नितीश कुमार हे बिहारमध्ये पलटू चाचा नावाने प्रसिद्ध आहेत. भारतात स्पष्ट बहुमत न मिळाल्याने बीजेपी अडचणीत आली आहे. या दरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या प्रधानमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. अचंबित होण्याची काही एक कारण नाही. राजीनामा दिला जातो जोपर्यंत नवीन सरकार स्थापन होत नाही तोपर्यंत, लोकसभेची बांधणी होत नाही तोपर्यंत राजीनामा दिला जातो आणि जो विद्यमान पंतप्रधान असतो तो काय कार्यकारी प्रधानमंत्री याच्या नात्याने कार्य करत असतो. परंतु नरेंद्र मोदी यांनी राजीनामा दिला असल्याने एका एका गोष्टीची खूप चर्चा सत्र व प्रश्न सर्वांना पडला आहे की प्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची शपथ घेऊ शकतील की नाही? कारण इंडिया गठबंधन हे आपली पूर्ण ताकद लावली आहे. अशा परिस्थितीत काय होतं हे पाहण्याची भूमिका सर्वसामान्य नागरिकांनी घेतली आहे. पाहूया पुढे काय होतंय, काय घडतंय ते. तोपर्यंत पाहत राहा स्वराज्य न्यूज नेटवर्क महाराष्ट्र.